झाला का अभ्यास? मग किती बाकी?
काय नाही झालं.
मग करून घ्यायला पाहिजे होता ना. तूच कालच्या धरून करू राहिला. हम्म.
हम्म.
तू तर कालच्या धरून करू राहिला ना.
नाही अभ्यास आता.
किती बाकी मग आता?
आता थोडाच आहे.
तरी बी.
दहा एक पेज.
किती?
दहा एक पेज.
भरपूर आहे अजून. तर जे जाऊ जे शिवराय.
ते स्वामी समर्थ नेटवर्क.
दिसत नाही का व्यवस्थित, पण मग आता काय नेट नाही त्याला एवढं, त्याच्यामुळं दिसत नसन बरोबर, कारण की आभाळ भरपूर येले ना. तर श्री स्वामी समर्थ. तर ते आभाळ येले त्याच्यामुळं असं बरोबर दिसून नाही राहिलं त्याच्यामध्ये वाटतं, कारण की पाऊसच चालू होता ना, आता थोडा उघडला, कारण की काल पाच वाजेपासून पाऊस चालू होता आमच्याकडे, तर आता दुपार लोक चालू होता तरी पण व्यवस्थित दिसत नाही, काय करा. तर नेटच धरून नाही राहिलं बहुतेक ते एवढं. तर रेंज नाही त्याला, तर टावरचा प्रॉब्लेमही वाटतं थोडा, कारण की टावर नाही ना आमच्या इकडं, त्याच्याने होत असेल मग.
नाही, त्या थोडा मोबाईलचा कॅमेऱ्यामुळे त्याच्यामुळं दिसत असन तसं. तर लावेल दिसत नसन त्याच्यामध्ये बरोबर. हो, लावत जाईन ना. नाही नाही.
तर ते नेटचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं बरोबर दिसत नसून चेहरा. ते टावर नाही ना, त्याच्यामुळं रेंज राहत नाही, कारण की पाऊस पडला तर मग रेंजच राहत नाही अजिबात. ते पाऊस चालू नाही त्याच्यामुळं होत असेल.
तर तर आमच्या तर हे पुरं भरून चाललं होतं, पण मग आता थोडं खाली तर धरणाकडे जातं पुरं पाणी. तर आता एवढं चालू आहे.
तर भरपूर लांबून पाणी येते तिथे, डोंगराकडून पाणी येतं डोंगराचं. तर आता एवढंच पाणी चालू आहे, कारण की काय होतं ना, जास्त पाणी पडलं की भरपूर डोक्या एवढ्याला चालतं मग पाणी, आणि आता थोडं कमी पडलं. तर पहिले जास्त येत होतं, मग आता कमी येऊ राहिलं. तर पाऊस जास्त चालू आहे, त्याच्यामुळं काय खाली धरण आहे तर धरणाकडे जातं, नाही तर भरपूर डोक्या एवढाला चालतं मग इथून सनी पाणी. तर आता एवढं वाहू राहिलं, आता थोडं वाहू राहिलं, एवढं नाही आता कमी पडलं पहिल्यापेक्षा. जास्त पाणी पडला का मग जास्त वाहतं, आणि आता कमी येतं मग आता कमी चालू आहे. तर एवढं वाहू राहिलं आता. तर संभाजीनगर आहे छत्रपती. तर तिकडं धरणाकडे गेलं तर दाखवीन मी तुम्हाला किती भरलं म्हणून, कारण की तिकडं जाणं होत नाही भरपूर. आता तिथून पाणी वाहत आहे, त्याच्यामुळं काय रस्ता राहत नाही मग. तर रस्ता आहे तसं की तिकडून दुसरीकडून जाणं लागतं. जर कधी गेलो तिकडून सनी तर जाईन मी नक्की तुम्हाला धरण पण किती भरलं म्हणून सनी. तर धरणाकडे गेल्यावर जाईन मी तुम्हाला किती धरण भरेले, कारण की आता आतापर्यंत काही भरलं नव्हतं, पण मग काय एक दोन जास्त पाणी पडले ना, त्याच्यामुळं जास्त भरलं मग. तर भरपूर पाणी वाहत होतं, आता भरपूर कमी झालं, अर्ध बी नाही राहिलं. तर श्री स्वामी समर्थ. जय जिजाऊ, जय शिवराय.
तर पारव पा किती उडू राहिली भारी. ते विहिरीत बसेल राहते ते. ते इथे विहीर आहे आमची, तर विहीर पण एकदम अशी गच भरून गेली. तर त्याला बसायला बी जागा नाही आता पारवायला. तर इथे झाडावर त्या खोडावर बसते ते, त्या खोडावर बसते जाऊन सनी. तर आता विहिरीमध्ये बी बसायला जागा नाही राहिली त्याला पारवायला, तर असंच बसू राहिले ते. कारण की पाणी कमी होस तर मग पाणी कमी झालं का विहिरीतलं मग विहिरीमध्ये बसत्या. तर झाडावरच बसू राहिले ते आता, कारण की विहीर तर पुरी गच भरली लगी, हातानं पाणी घ्यासारखं झालं पुरं. मग आता त्याला बसायला जागाच नाही राहिली कुठे बसत. तर झाडावर बसू राहिले ते आता, कारण की पाणी भरपूर पडले ना, तर नुकसानी बी भरपूर झाल्या. इतकं पाणी वाहू राहिलं इथून. तर आता भरपूर पाणी कमी पडलं तरी बी नाही, तर पहिले जास्त वाहत. तर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.